तर वीरा सकाळी सकाळी निघाली भूर.
तोंड बंद कर. चल आवर. तू पिशवी कुठे? कपडे घे, कपडे घे ना, कपडे.
आत्याच्या घरी निघाली वीरा.
चप्पल घाल, कपडे घाल, पिशवी तुझी, बाटली कुठे पाण्याची?
पाण्याची बॉटल दिली ना भरून.
ये बघ इकडे.
कपडे राहिले द्यायचे अजून ना वीराला.
हा, इथं ठेव ना, इथं ठेव पाण्याची बॉटल.
लय खुश आहे सकाळपासून.
मग बाबा आत्ताच्या घरी जायचं.
माझ्या आज मला सकाळपासून तिने हे केलंय. हा.
हा, चल, कॅरी बॅग घे एक, चल
वीरा म्हणजे आंघोळ घाल मम्मा, पहिले आंघोळ केली.
चल.
आंघोळ केली, आवरलं, वीरासाठी पोहे बनवले पण वीराने खाल्लेच नाही. वीरा कुठे चालली?
जरा काय काय घेऊ तुझं?
कुठे चालली?
ए बाबू, काय काय घेऊ? बघ इकडे बघ. ए बाय, तुझी पॅन्ट, शर्ट. हा, तुझं एखादा शर्ट घेऊ का?
मॅचिंग मॅचिंग.
हा, ठेव त्याच्यात तुझी बॉटल. बॉटल बरे तुझ्या हातामध्ये पाणी प्याय.
पॅन्टी काय घेतलंय का?
बॉटल याच्यात ठेवू.
शर्ट घ्या एखादा.
धर.
मम्मी येते. काढला होता आता टी शर्ट जा घेऊन.
रुमाल घेऊ का?
तो दादाला बाय बाय करू राहिली. नाही तिकडे.
थांबा का, इकडे नको येऊ. हा,
तू काय विचार करती? आ तुला करमत ना मम्मा नसल्यावर?
रस्त्यातून माझी गडबड नाही करायची बाबड्या.
गागाच्या घरी नाही चालली तू, आत्याच्या घरी चालली. नाही, आत्याच्या घरी चालली. गागाच्या घरी जायचं तिला वाटतं यश दादाच्या घरी चालली. वीरू, तू यश दादाच्या घरी नाही चालली, यश दादाच्या घरी नाही चालली, आत्याच्या घरी चालली तू. वीरा. हा, तिथं जाऊन तिच्या पप्पाचं कामच काढायला बसली ती. तिला जायचंय, तिला असं वाटतं यश दादाकडेच जायचंय. पिशवी आता लय जड जड बसली. यश दादा, यश दादा, असं नाही करायचं. भुरभुर गाडी. बाबाला सांग ना कुठे चालली, कुठे चालली सांग बरं बाबाला.
काय पोरे, टाटा देऊ? कुठं चालली ग? आ,
Ma.
वेळ जायचंय?
गागाच्या घरी जायचंय मला.
हा का?
सीटावर बसून राहशील ना?
काय काय?
व्यवस्थित बसशील ना गाडीवर?
हा.
हम्म? <laughs> हा.
हा हा.
वीरू, तुला करमलं नाही तर तिथं? वीरू, ए वीरू, इकडे बघ ना एकदा.
काय?
तुला तिथं करमलं नाही तर? आणि तुला तिथं आवडलं नाही तर? हा, तू रडशील? पप्पाला काय म्हणशील मग? कपडे घाण नको करू, उठ. चालले पप्पा. हळू चालू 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 चालू.
पप्पा.
पिशवी धर. हा, चालले पप्पा. तू तू तुला सोडून चालले आता. ए थांब, बोलले पुढं. अंग नाही ना.
त्यात घाल.
चालले वीरा. लगेच नका देऊ घालून, खाली ठेवा ना.
हा, ठेव ठेव मग खाली ठेव.
लगेच काय घालून शूज घालायचे? कशी फेकी ती.
ठेव. चला, बाय बाय केलं.
Bye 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 bye.
बाबाने पाहिलंच नाही तुला. बाय.
पाण्याची बॉटल. हा.
बाबा गेले का? हा? तिच्या आत्याच्या घरी चालली. <laughs> वीरा दीदीला बाय बाय करती ना. कोण देते का ती?
मीरा, तिला बाय बाय कर.
Bye bye.
मम्माला बाय बाय कर, चल.
Bye bye bye.
Bye.
जाय घरी म्हणा, जाय घरी जा.
घरी जाऊ.
हा, मी चालले फिरायला म्हणा.
तुला कर मग का तिकडं? हा, व्यवस्थित बस बर का, तिथं गर्दी असते शिर्डीमध्ये.
खाली बस. हा हा
मग पप्पाला असं पॅक पकडून राहायचं बर का.
हा, झोपून घेणार ती का रे थोड्या वेळाने, मला माहिती.
हम्म. तिला तिला एक उशी देऊ का आणून?
कशी झोपशील? हे एक ब्लँकेट, हा ते दे बरं, उशी दे, ब्लँकेट दे.
झोपायची पण सोय केली लगेच. लगेच इथं उशी ठेवली, याच्यावर झोपणार आहे ना.
जायचं.
चला, bye bye.
Bye bye.
Tata.
Tata.
लवकर या. लवकर येशील ना?
हा.
रडू नको हा. तुला करमलं नाही पप्पांना म्हणायचं चला घरी. तुला तिथे करमलं नाही ना, पप्पांना म्हणायचं चला घरी.
लय हुशार बाबा. ती आताच रस्ते
काय?
तुला करमलं आणि तुला काही खाऊ वाटलं ना, पप्पांना म्हणायचं कोण घेऊन द्या.
काही नाही, चाल. तुला काही खायचं असलं मला सांग हा. मग लस्सी, पेरू, काय काय खाशील तू?
भूक लागली का मग सांग, पेरू घेऊन द्या, कोण घेऊन द्या, लस्सी घेऊन द्या. पेरू हा.
हम्म.
बाय. काय चालू आहे बाबड्याचं? काय असं ये ना याच्यावर. ये ये याच्यावर ये. पडलं तू पडशील ना बाबू. चल, आजी जायचं का तुला? जा, असं वरून वरून जा. अगं बयो, अगो बाबो. जा इकडं.
थांबायचा.
चल वीरा.
पायवरच पाय दिला माझ्या.
ऐ मागून तुझे ये निघून आले, पाय निघून आला.
अगं बाई, कांदे लावायला आला. हा, तुला मेकअप तरी करून देत असेल का?
आ
तिने काय करून द्यावा मेकअप?
ऐ इथून कस काय पाणी निघते?
तरी तो भारी दिसते, भारी दिसते तू.
नलीकडून पाणी निघते.
इकडे विरा गेली आता आजीकडं. शू बाजूला आहे थोडा.
विरू, तू कांदे लावती का बर ग?
नाही.
हा धर लाव मग, धर. इथं लाव ना मग.
एवढ्या चपला असून तुला तीच घालायची होती.
त्वचा ती इकून इकून इकून
कांद्याचं रोप तर लय आणलेलं आहे. एवढं लावणार आहे का?
जेवढं होईल तेवढं.
यात काय होणार आहे? तेवढ्या रोपात एवढे दोन साऱ्या होतील फक्त.
नाही ना, किती रोप दिसते
तिथं दिसतं फक्त लावल्यावर कमी होत.
काय
हे पाठीभर रोप एवढ्या ह्याच्यात लागले, एवढं भरेल.
या सगळ्या मोठ्या केल्या त्या, आता बारीक बारीक आहे.
कोणत्या साऱ्या
कोणत्या?
त्या
मोठ्या केल्या हे साऱ्या मग काय असे भरून टाकलं मधलं.
हा असं उकरून उकरून
त्या करावं लागेल तशाच ना.
हो
ते येतं बरोबर करता चालू चालू.
तुम्ही चालू चालूच करू राहिले ना?
हा एक एक करायचं असं केला का ते बरोबर पसरत राहील.
तर मांडी घालून कांदे मा बापाने नव्हते लावले, कळालं ना?
स्वतः मांडी घालूनच लावून राहिले म्हणून मी मांडी लावून राहिले.
मला बसता येत नाही त्या डेअरीमुळं.
मग तुम्ही तसे बसले तसेच मी बसले ना.
तू माझं पाहून कायला बसत ती?
मग मला दुसरं कशाला नाव ठेवा.
तर मित्रांनो ना एवढे कांदे मी लावले, एवढे मम्मीने लावले आणि अशी ना अर्ध्या तास सुरुवात केलेली आता.
हे मुळं तोडून घ्यायचे का मग?
ए मुळं तोडून घ्यायचे का मग? उगतीन कशी काय मुळं तोडले?
नाही नाही, माझं हे तर गुंतलेलं आहे, असंच लावून देऊ का?
मग असं उनगडून घ्यायचं एक एक, मग तोडून म्हणले काय मुळं तोडून टाकले उगतीन का?
हा मग मी तेच म्हणते ना असं. जा, मी चांगलं विचारलं तुम्हाला, तुम्हाला चांगलं विचारलं होतं.
याच्याकरता शेतकऱ्याचा नवरा पाहिजे शेतकरी. नशीब तुम्हाला शेतकरी नवरे भेटले आमच्यासारखे.
तुम्हाला.
तर मित्रांनो संध्याकाळचे 7 वाजले माझ्या मते, 6:30 6:45 वाजत आले आणि अजून मीरा झोपलेली, कारण दुपारी 3 वाजता झोपलेली मीरा. ती शेतात आली आणि तशी मी येऊन झोपली. तर मीरा आता झोपलेली आणि आता ती 12 वाजेपर्यंत काय संध्याकाळी झोपणार नाही उठल्यावर. आशू खाली आहे, त्याच्यामुळे हळू बोलतो. काय करते बघू, काय भाता चालल्या त्यांच्या, तिला वरती पाठव.
म्हणजे असं नाही होणार, फक्त इन्कम आहे ना, आधी 1000 होता तर 1500 येईन, 2000 येईन.
कशाचा?
मीरा माझा इन्कम मग ते सोडून आले ते खाली.
वरतीच. मग काय करू?
पळायचं बाई.
लाईट लावून आलो मी. तिला उठवायचं होतं, ती उठानाच.
ट्रॉमा बाई, पाहिलं का माई?
कशी झाली भाजी आज? ये देखो क्या है सब्जी.
भाजी भारी झाली. मस्त रस्सा आहे, भात आहे.
कांदा, लिंबू मला आवडत नाही. मी टेस्ट करून बघतो आज थोडी बिर्याणी ना माझी ना जळाली म्हणजे ना काय प्रोग्राम झाला तेच नाही कळालं.
जळाली खालून कुकरमध्ये.
मी दुधाला गेलेलो होतो.
हे ब्लर होऊ राहिलं ना. हा, झालं.
तू टच का असेल करते? आपण म्हणतो कोणता फ्लेवर? स्मोक, कोयला स्मोक ओय लग रहा है. तर सकाळचे 7 वाजलेले ना, आपण आहे ना काल कांदे लावले, त्याला आता मी पाणी लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता सकाळ सकाळी सूर्य अजून कुठे दिसत पण नाही. तर आपण पाणी लावलंय कांद्याला, मस्त असं चाललंय पाणी. आता कसे कांदे येते काय माहिती.
ब्रश लटकवला कुठं? फ्रीजला. घे काढून मग. ब्रश करायचा आहे ना? जरा ब्रश करा, जरा करा ब्रश. कसा ब्रश करतो दाखव बरं तू. हा, मी असा ब्रश करते. चल बाहेर, चला बाहेर ब्रश करायला चला.